नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण येथे खूप सुंदर असं एक फ्लावर बघणार आहोत, जे की मोगरा फ्लावर सध्या खूप ट्रेंडला आहे. तर ते कसं बनवायचं ते बघणार आहोत. म्हणजेच मोगरा म्हणजेच डबल पारिजातक, जसं आपण सिंगल पारिजातक बनवतो. तर हे बघा, येथे हे जे आहे आपलं, तर हे पारिजातकचं फ्लावर आहे. हे फ्लावर वापरून आपण भरपूर असे चोकर बनवलेले आहेत, मंगळसूत्र बनवलेले आहे, पूर्ण त्याचा सेट बनवलेला आहे. त्याचबरोबर असेच आणखी काही फ्लावर्स असतात, जे की हे फ्लावर आपण वापरून छान छान अशा डिझाईन्स तयार करत असतो. तर हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे मोरपंखाचं फ्लावर कसं बनवायचं तर ते, आणि हे देखील आपण पाहिलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि पारिजातकचं फ्लावर कसं बनवायचं याचा देखील व्हिडिओ आहे. तर आता आपण हे पारिजातकचं सिंगल आहे, तर याच्यावरती आणखी एक लाईन येणार आहे या मोत्यांची, तर ते फ्लावर कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये साहित्य काय घेतले बघा, तर इथे 4 mm चे हे ड्रॉप शेपचे मणी आहेत, सॉरी मोती आहेत, याला मोती म्हणतात. हे मोती आहेत 4 mm चे ड्रॉप शेपचे. आणि त्याच्यानंतर ना येथे हे मणी आहेत गोल्डनचे, 0 mm चे मणी आहेत हे गोल्डनचे, हे 0 mm चे वापरायचे आहेत. आणि हे जे आहेत तर हे 1 mm चे आहेत, हे 1 mm चे गोल्डनचे मणी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसत असेल, हे थोडेसे मोठे आहेत आणि हे थोडेसे लहान आहेत. तर याच्यामध्ये जर आपण हे वापरले तर खूप सुंदर दिसतात. तर हे मोठे वाटणार याच्यावरती. तर हे बघा, हे थोडेसे मोठे आहेत 1 mm चे, म्हणून आपण हे वापरत नाही, 0 mm चे आपण वापरणार आहे. तर आपल्याला येथे हे बघा, हे पारिजातकचं फ्लावर आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे 9 मणी 9 मोती वापरलेले आहेत. तर हे साईडचे जे आहे तर हे 9 मोती आपण वापरलेले आहेत. तर आता सेम असंच फ्लावर बनवून घेणार आहोत 9 मोती वापरून. तर त्याच्यासाठी हे आपण ड्रॉप शेपचे मोती घेतले आणि त्याच्यानंतर हा 8 mm चा एक क्रिस्टलचा मणी आहे पिंक कलरचा, आणि त्याच्यानंतर ना हे आपण गोल्डनचे मणी घेतलेले आहेत. आणि आता आपण ही 0.3 गेजची तार वापरणार आहोत. आपल्याला सुरुवातीला भरपूर अशी तार घ्यायची आहे, साधारणतः आपल्याला 40 ते 50 सेंटीमीटर एवढी तार घ्यायची आहे. जर बिगिनर्स आहेत तर त्यांनी तेवढी घ्या किंवा जास्त घेतली तरी चालेल, परंतु जर तार कमी पडली तर नंतर अटॅच करायला येत नाही शक्यतो. हे बघा, तार घेतली आणि त्याच्यानंतर ना हा ड्रॉप शेपचा एक मोती टाकून घेतलेला आहे आणि त्या मोतीच्या वरती आपल्याला एक मणी टाकायचा आहे. तर हा गोल्डनचा मणी टाकलेला आहे एक. आणि आपल्याला आता हा जो आपला मोती आहे तर तो एकदम तारेच्या शेवटच्या टोकाला आणायचा आहे. तार भरपूर अशी लांब आहे. तर हे बघा, येथे थोडीशी आपल्याला तार एक्स्ट्रा ठेवायची आहे, साधारण 3 सेंटीमीटर एवढी तार ठेवायची आणि त्याच्यानंतर हे बघा फक्त आपल्याला मोतीच्या वरून खाली अशी ही तार, जी तारीच दुसरं टोक आहे तर ते काढून घ्यायचं आहे. तर इथे हा मोती पडला तर मी घालते मोती हा. हे बघा वरून खाली अशी तार घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर आपल्याला ही तार ओढायची आहे. म्हणजे हा गोल्डनचा मोती आहे तर तो व्यवस्थित याच्यावरती बसेल. हे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला असे 9 मोती ओवून घ्यायचे आहेत. आणखी एक मोती दाखवते कशा पद्धतीने ओवून घ्यायचा. तर हा एक मोती ओवून घेतला मी, त्याच्यानंतर ना त्याच्यावरती आपल्याला एक गोल्डनचा मणी टाकायचा आहे. तर हा गोल्डनचा मणी टाकून घेऊया आणि हा आपल्याला या मोतीच्या शेजारी आणून ठेवायचा आहे. आणि जसं आपण मगाशी केलं तर तसंच वरतून खाली अशा पद्धतीने आपल्याला ही तार काढायची आहे त्या मोतीच्या वरून खाली अशी. तर हे बघा याच्यामध्ये आपल्याला एवढा गॅप ठेवायचा नाहीये, तर हे पूर्ण ह्या मोतीला आपला हा दुसरा मोती चिटकवायचा आहे असा आणि हे दोन्ही व्यवस्थित बोटांमध्ये पकडायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही तार अशी खेचायची आहे. म्हणजे या दोन्ही मोतीमधला अंतर जो आहे तर तो कमी होईल अंतर, त्याच्यामुळे आता तिसरा मोती तशाच पद्धतीने ओवून घेऊया. असं करून आपल्याला प्रत्येक मोती ओवून घ्यायचा आहे आणि दोन्ही मोतींच्या मध्ये आपल्याला अंतर एकदम कमी ठेवायचं आहे. अंतर जेवढं कमी ठेवाल तर तेवढं जे आपलं फूल बनणार आहे तर ते एकदम व्यवस्थित आणि सुंदर दिसणार आहे, फिनिशिंग त्याची परफेक्ट दिसते. जर या दोन्ही मोतींच्या मध्ये जर अंतर राहिला तर ज्या आपल्या पाकळ्या आहेत, जे आपले मोती आहेत तर ते लांब लांब दिसतात, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट वाटत नाही. जर तुम्ही जेव्हा ज्वेलरी बनवता तर तेव्हा थोडासा वेळ लागला तरी चालेल, परंतु एकदम छान असं फिनिशिंगमध्येच काम करा. तर येथे आता असेच आपल्याला 9 मोती येथे ओवून घ्यायचे आहे, तर 9 मोती ओवून घेते मी. तर येथे हे आपले 9 मोती ओवून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे अशा पद्धतीने बांधून घ्यायचे आहेत. मोती बांधण्याची पद्धत बघा, हा मोती आता मी बांधून घेते. हे दोन्ही मोती आहेत तर हे अटॅच केले आणि नंतर एका मोतीला राऊंड बनवून घेतला. तर हा बघा असाच दुसरा मोतीला राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा आता तिसऱ्या मोतीला राऊंड बनवून घेते आणि दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित मोती पकडायचे आणि मगच त्याला राऊंड करून घ्यायचा आहे. जर आपण तसंच राऊंड केलं तर तो मोती आहे तर तो हलणार नाही, जसा तसाच बसेल. म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे दोन्ही बोटांमध्ये पकडायचे आहेत मोती आणि मगच राऊंड करायचा आहे, व्यवस्थित बसतील त्याच्यामुळे. आणि आता हा शेवटचा मोती बांधून घेऊया.
तर आपला येथे बघा हा एक राऊंड पूर्ण झालेला आहे आणि आता आपल्याला दुसरा राऊंड कंप्लीट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हा क्रिस्टल अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. परंतु आता हे बघा खूप सुंदर दिसत आहे हे एक राऊंड. आणि आता आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये आपण 9 मोती ओवून घेतलेले होते, तर आपल्याला त्याच्यापेक्षा आता 2 मोती कमी करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला इथे 7 मोती ओवून घ्यायचे आहेत. तर हे बघा पहिली दाखवते पहिला मोती कशा पद्धतीने ओवून घ्यायचा ते. जसं आपण ह्या राऊंडला जशी प्रोसेस केली होती तर अगदी तशीच प्रोसेस आपल्याला येथे देखील करायची आहे. तर तो एकदम शेवटी आपला जो मोती आहे तर तो आणायचा आहे आणि त्याच्यानंतर ना रिटर्न काढायचा आहे वरतून खाली असा, आणि नंतर हा व्यवस्थित बोटांमध्ये पकडून ओढायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचा आणि तार ओढायची रिटर्न. तर हे बघा हा झाला एक मोती ओवून. असे आपल्याला आता 7 मोती ओवायचे आहेत येथेच. एकदम मोतीला जवळ घ्यायचं आहे, दोन्ही मोती व्यवस्थित जवळ घ्यायचे आहेत, मध्ये अंतर जास्त ठेवायचं नाहीये. जास्त अंतर ठेवला तर त्याचं फिनिशिंग तेवढं परफेक्ट दिसत नाही, त्याच्यामुळे हे बघा. आणि आता याच्यामध्ये तिसरा मोती ओवून घेऊया. असे आपल्याला 7 मोती ओवून घ्यायचे आहेत. तर हे ओढून घेते मी व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने पीळ पडतो बऱ्याचदा, तर आपल्याला तो पीळ आधी काढायचा आहे, नीट करायचे आहे, तार सरळ करायचे आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ओढायचा आहे. जर आपण तसंच ओढलं तर तिथून तार तुटायला बघते, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित आधी तार सरळ करायची आहे आणि त्याच्यानंतरच ओढायचे आहे. तर बऱ्याचदा हे गोल्डनचे बीड्स आहेत तर असे एकमेकाला चिटकतात, तर हे अशा पद्धतीने थोडंसं प्रेस केल्यानंतर ते निघतात. आता याच्यामध्ये आपण 7 मोती ओवून घेऊया. तर येथे 7 मोती ओवून झालेले आहेत आणि आता आपल्याला तर हे बघा येथे 7 मोती ओवलेत आणि त्याच्यानंतर आता हे मोती बांधून घेऊया. तर हे मोती बरोबर 2 मोतींच्या मध्ये आला पाहिजे. तर हे बघा पाठीमागचे जे आपले मोती आहेत तर त्या 2 मोतींच्या मध्ये हा मोती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. आणि आता हे मोती व्यवस्थित बांधून घ्यायचे. तर हे मोती बांधून घेऊया. बांधून घ्यायची पद्धत बघा.
तर हा मोती एक बांधून घेतला, त्याच्यानंतर दुसरा, असं करून आपल्याला सगळे मोती व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. खूप सुंदर दिसतं आणि आता सध्या ट्रेंडिंगला आहे हे, त्याच्यामुळे तर खूपच सुंदर. आणि हे बनवायला जास्त अवघड नाही, फक्त आपण जसं पारिजातकचं बनवतो तर तसंच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी 2 वेळेस मोती बांधून घ्या छान अशी व्यवस्थित. तर इथे ही मोती बांधून झालेले आहेत. हे बघा, आता ॲडजस्ट करूया दोन्ही मोतींच्या मध्ये एक. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा मोती ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि आता हे आपल्याला 3 वेळेस हे बघा अशा पद्धतीने मोती अटॅच करायचे आहेत. खालचा राऊंड आणि वरचा राऊंड हे दोन्ही व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे ते दोन्ही आपण आपली आपली जागा सोडणार नाहीयेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे अटॅच केल्यानंतर ना ते व्यवस्थित पॅक राहील. आणि ते तुम्हाला दिसत आहे हे आपलं फ्लावर कशा पद्धतीने तयार होत आहे. तर आता आपण याच्यामध्ये हा जो आपला क्रिस्टल आहे तर हा टाकून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही कोणताही कलर यूज करू शकता, परंतु मी येथे पिंक कलर यूज करत आहे, जे की खूप छान दिसतो. दीपावलीला तुम्ही वेस्टर्न ड्रेसवरती, सॉरी ट्रेडिशनल ड्रेसवरती घालू शकता किंवा आता कन्यापूजन येत आहे तर त्याला देखील तुम्ही यूज करू शकता. हे मुलींना देण्यासाठी बेस्ट गिफ्ट आहे. आणि आता हे बघू शकताय अशा पद्धतीने हे खूप सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. हे बघा, असं देखील तुम्ही यूज करू शकता किंवा याला साईडने आपण गोल्डनचे बीड्स लावू शकतो. तर इथे बघा, याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे. तर अशाच फिनिशिंगमध्ये तुम्हाला देखील हे फ्लावर तयार करायचं आहे, कुठेही तार दिसू द्यायची नाहीये. तर आता मी याच्यामध्ये गोल्डन बीड्स ॲड करते आणि त्याच्यानंतर कसं दिसते हे देखील दाखवते. तर असं देखील तुम्ही यूज करू शकता किंवा याच्यामध्ये बीड्स टाकून देखील यूज करू शकता. जर याच्यामध्ये बीड्स टाकले तर ते अतिशय सुंदर दिसेल. तर याच्यामध्ये आता आपण बीड्स टाकून घेऊया आणि हे किती मणी लागतात तर ते देखील सांगणार आहे. गोल्डनचे मणी किती लागतील तर ते ओवून घेते आणि मग आपण मोजूया किती गोल्डनचे मणी लागणार आहेत ते. थोडेसे अपुरे पडत आहे तर आणखी याच्यामध्ये ओवून घेऊया. तर याच्यामध्ये हे गोल्डनचे बीड्स ओवून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये 13 बीड्स लागलेले आहेत. तर येथे बघा, याला एक पीळ मारून घेते म्हणजे ते व्यवस्थित बसतात.
तर हे बघा, याला एक पीळ मारून घेतला आणि इकडे तार ओढून घेऊया पाहिजे तेवढी. तर येथे एक खूप सुंदर असा राऊंड तयार झालेला आहे. आणि आता आपण याला देखील पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 वेळेस. नाहीतर मग हे बघा अशा पद्धतीने हा उकलतो, तर त्याच्यामुळे तर इथे बघा तार आपल्याला रिटर्न खालून काढून घ्यायची आहे. हे जे फ्लावर आहे तर त्याच्या खालून आपल्याला तार काढायची आहे. तर तार थोडीशी जास्त लागते हे फ्लावर बनवायला. तर हे इथे मी एक वेळेस पॅक केलंय, तर आणखी एक वेळेस पॅक करून घेते. आणि सुरुवातीला एकदा पॅक केलेला असं 3 वेळेस पॅक करून घेते हे फ्लावर. हे बघा, आणि आता एक्स्ट्राची तार जी आहे तर ती कट करून घेऊया. तर येथे मी शेवटी एक राऊंड बनवून घेते, म्हणजे तार कुठे लूज होणार नाही. तर तार कट करून घेऊया. तार कट करताना नेहमी वरच्या साईडला आणायची आहे आणि मगच कट करायची आहे. आणि ही तार बघा आपण जी ठेवली होती तर ती देखील एक्स्ट्राची कट करून घेऊया. एक्स्ट्राच्या तार कट करून घेतल्या आणि इथे बघू शकताय अतिशय सुंदर आणि एकदम फिनिशिंगने व्यवस्थित असं हे आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही कोणत्याही कलरमध्ये बनवू शकता आणि याच्यापासून तुम्ही काहीही बनवू शकता. याच्यापासून मंगळसूत्र बनवू शकतो, अशी अंगठी देखील बनवू शकतो. हे बघा खूप सुंदर दिसत आहे आणि याच्या इयरिंग्स बनवू शकता, बिंदी बनवू शकता. तर अतिशय सुंदर असं हे फ्लावर तुम्ही शिकल्यानंतर याच्यापासून कोणतीही ज्वेलरी बनवू शकता आणि ती कशी बनवायची तर त्याचे देखील व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की बघा. आणि हे फ्लावर देखील तुम्ही नक्की बनवा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितला त्यामुळे मनापासून आभारी आहे तुमची. धन्यवाद.